राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी मोहोळ येथील ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी छापा टाकून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धाबे, हॉटेल येथे दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणारे तसेच त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाईचा बडगा उचललेला आहे. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांच्या पथकाने मोहोळ शहर हद्दीतील ममता टॉकीजच्या समोर असलेले ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता आनंद ब्रह्मदेव गायकवाड, वयवर्ष 43, हा त्याच्या हॉटेलमध्ये रामेश्वर भारत बेडगे, वयवर्ष 33, रामेश्वर नागनाथ राऊत, वयवर्ष 28 व राहुल पारडे, वयवर्ष 24 या ग्राहकांना दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देत असताना आढळून आला. चारही आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला असून त्यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ श्री महाळणकर यांच्या समक्ष दुपारी हजर केले असता माननीय न्यायालयाने हॉटेल चालकास 25,000 रुपये द्रव्य दंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एका महिन्याची साध्या कैदेची शिक्षा सुनावली. तसेच तिन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 1000 रुपये दंड तसेच दंडाची रक्कम न भरल्यास 3 दिवसाच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली असता चारही आरोपींनी एकूण 28,000 रुपये दंडाची रक्कम माननीय न्यायालयात जमा केली. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक मयुरा खेत्री, विनायक जगताप, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू, परराज्यातील दारू तस्करी तसेच हॉटेल धाब्यांवर अनधिकृतरित्या दारू विक्री करणाऱ्या व तेथे ग्राहकांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या हॉटेल मालकांविरुद्ध कारवाईचा बडगा उचलण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान आज निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार यांच्या पथकाने मोहोळ शहरातील ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी छापा घालून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली. माननीय न्यायालयाने या गुन्ह्यात हॉटेल चालकाला 25,000 रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 1000 रुपये दंड असं शिक्षा सुनावली.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध हॉटेल, ढाबे यांच्या तपासणीकरिता विशेष 12 पथके तयार केलेली असून या सर्व पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक व जवान असे एकूण 8 ते 9 कर्मचारी असणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल ढाब्यांची 31 डिसेंबर रोजी तपासणी करण्यात येत असून त्या ठिकाणी ग्राहकांना मद्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या तसेच मद्यपी ग्राहकांना या विभागाकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे. नवीन वर्षाकरिता ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सना नवीन वर्षाची पार्टी आयोजित करून त्या ठिकाणी मद्याचे वितरण करावयाचे असल्यास त्यांनी या विभागाकडून एक दिवसीय वन डे क्लब परवाना मंजूर करून घ्यावा. 31 डिसेंबर रोजी अशा सर्व हॉटेल्सची या विभागाकडून तपासणी करण्यात येत असून जर कायद्याचे उल्लंघन आढळून आल्यास हॉटेल मालक व पार्टी आयोजकांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येणार आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.